पालकमंत्रीपद बघितलं तर भाजपला स्थानिक ठिकाणी जिल्ह्यात मंत्रीपद पालकमंत्रीपद मिळालं आहे मात्र जिल्हा जिल्हापद एक असं आहे की ज्यावेळेला तीन पक्षाचं सरकार असतं त्याला स्वाभाविकपणाने प्रत्येक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्या त्या मंत्र्यांना मिळेलच असं होऊ शकत नसतं त्यामुळे माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांनी एकत्रितपणाने त्या ठिकाणचा निर्णय घेतलेला आहे शेवटी महायुती म्हणून आम्हाला जनतेने जो एक उदंड प्रतिसाद दिला अभूतपूर्व यश आमच्या पदरामध्ये टाकलं आहे ते नजरसंभ ठेवूनच महाराष्ट्राच्या हिताची जपणूक करण्याचं काम पुढच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केलं जाईल नाही अशादला काय भाग नाही शेवटी आमच्या वाट्याला आठच पालकमंत्रीपद पा आलेली होती त्यामुळे जो निर्णय घेतला तो पक्षाने साखल्याने विचारपूर्वक घेतलेला पक्षातील पक्षा एक महत्वाचे नेते नेते आहेत यापूर्वी त्यांनी मंत्रिपद बसवली मी एकदा या विषयावरती सांगितलं की पक्षाने कॉन्शियसली तो निर्णय घेतलेला आहे धनंजय मुंडे पक्षाचे नेते आहेत निश्चितपणाने त्यांच्या संघटन कौशल्याचा उपयोग पक्ष नेहमी करता आला आणि उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा खरेल येणारच मी कालच घोषित केलं होतं की धनंजय मुंडे रात्री येतील काल त्यांना परळीमध्ये काम होतं त्यांच्याने माझा परवाईप बोलणं आलं होतं कालही झालं होतं त्याप्रमाणे आलेत आणि आज त्यांचे मार्गदर्शन ते शिबिराल त्या ठिकाणी करतील आघाडीतील स्थानिक नेते आहेत त्यांची मागणी होती की धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद पा देऊ नये त्याचा ते, ते, कुठेतरी मी प्रदेशाध्यक्ष म्हणून एकदा या विषयावरती एक बोललो यापेक्षा मला अधिक या विषयावरती बोलायचं नाही राजा देवेंद्रजींच्या अजितदादांच्या एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला अधिक गतिमान करण्याच्या दृष्टीकोन आता आम्ही सर्वजण कामाला लागलेले आहोत धन्यवाद सर्वांच्याच मनाचं समाधान होईल असं नसतं त्यामुळे जो निर्णय माननीय मुख्यमंत्री दोन्ही नेत्यांनी घेतलेला आहे त्याचा आदर सर्वांनी राखलाच पाहिजे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी